नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. उद्धव ठाकरे संपणार आहेत, खरी शिवसेना शिंदेंचीच असं म्हणत उद्धव ठाकरेंना शिव्या घालणारे नारायण राणे यांचाच त्यांच्याच पक्षाने करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. जाणून घेऊया सविस्तर रिपोर्ट. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. काल दिल्लीमध्ये भाजपच्या मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यावेळी अनेक नेत्यांना देखील शपथ देण्यात आली. महाराष्ट्रातून सहा मंत्र्यांना शपथ देण्यात आली. हा शपथविधी सोहळा राष्ट्रपती भवनात पार पडला. ज ज्या ज्या नेत्यांना मंत्रिपद देण्यात येणार होते त्यांना भाजप हायकमांडकडून फोन करून बोलवण्यात आले. मात्र भाजपच्या सरकारमध्ये राहिलेल्या केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मात्र त्यांच्याच पक्षाने मंत्रिमंडळापासून डावललं असल्याने नारायण राणे यांना सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. ज्याप्रमाणे नारायण राणे उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बोलत होते, त्यांची सहानुभूती उद्धव ठाकरेंना मिळाली आणि त्याचं नुकसान भारतीय जनता पक्षाला भोगावे लागले असे देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहेत. त्यामुळेच नारायण राणे यांना मंत्रिमंडळापासून दूर ठेवण्यात आल्याचे देखील बोलले जात आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.